तर आम्हाला सुतक होतं आणि सुतक असल्यामुळे आपण देवपूजा करू शकत नाही, पूजा पाठ कोणतेही कामं करू शकत नाही. पौर्णिमा असो, कोणतीही तिथी असो, पौर्णिमा तिथी ही विष्णू भगवान माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्याचा हा दिवस असतो. पूजा मात्र करता येत नाही, परंतु स्वयंपाक मात्र मी अशा प्रकारे बनवत असते. तर रक्षाबंधन हा सण आम्ही साजरा केला, तर त्याचा काही व्हिडिओ बनवला नाही मी, पण शॉर्ट व्हिडिओ मात्र बनवला होता. तर मी ऑनलाईन ज्या वस्तू मागवलेल्या आहेत ते दाखवणार आहे आणि सुतक संपल्यानंतर मी कोणकोणत्या गोष्टी फॉलो करत असते आणि काय करत असते. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण माऊली. तर चला बघूया आता आम्ही ऑनलाईन काय मागवलेलं आहे बरं. तर हे रेक्झिन आर्ट आहे. तर आपण आता भरपूर ठिकाणी बघत असतो की हे याची खूप फॅशन सुरू आहे आणि ऑनलाईनसुद्धा ह्या वस्तू आपल्याला मिळू शकतात. तर बऱ्याच दिवसांपासून ठरवलं होतं माझ्या मुलीने की मला मम्मी हे घ्यायचं आहे. तर म्हटलं चला आता रक्षाबंधन तर येणार आहे आणि त्यानिमित्ताने का असेना तू काही वस्तू बनवायचं म्हणते तर बनवू शकशील. तर अशा प्रकारे ते किट आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल तर हार्डनर रेक्झिन आणि ग्लिटर कलर्स आणि अजून वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आहेत आणि काही मोल्ड दिलेले आहेत. तर ते जे मोल्ड आहेत ना, तर ते असं अक्षरवाईज आहेत आणि काही कानातले बनवू शकतो आपण, तर काही किचन बनवायचे आहेत. अशा भरपूर वस्तूसह ते सगळं एक किट मिळालेलं आहे. रेक्झिन आर्ट अगदी आता प्रसिद्ध आहे आणि भरपूर आपण यूट्यूबला म्हणा, फेसबुकला किंवा इंस्टाग्रामला सुद्धा बघू शकतो. तर पुष्कळ वस्तू बनवलेल्या असतात. तर आम्ही काही कानातले बनवलेले आहेत, काही किचन बनवलेले आहेत आणि असा एक मोल्ड बनवलेला आहे. तर हे रेक्झिन जे असतं, तर हार्डनर आणि रेक्झिन असे दोन लिक्विड असतात आणि ते आपल्याला तिथे दिलेलं असतं की क्वांटिटीमध्ये कसं घ्यायचं आहे. आपण अशा प्रकारे सणासुदीच्या दिवसांमध्ये एकमेकांना काहीतरी देत असतो वस्तू म्हणून.
तर बदल म्हणून तिने अशा वस्तू दिलेल्या आहेत. त्याकरिता तिने प्रत्येकाचे जे अक्षरवाईज नेम आहेत त्यांचे अक्षर बनवलेले आहेत आणि त्यांना किचन लावून ती देणार आहे. तर त्यामध्ये तिने किचन बनवले, काही कानातले बनवलेले आहेत, काही गळ्यातील बनवलेलं आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे तिने असे मोल्डमध्ये टाकून ते वस्तू बनवलेले आहेत. RESIN ART बनवताना आपण त्यामध्ये मोती टाकू शकतो किंवा झाडांची पानं म्हणा, फुलं म्हणा, असे सुद्धा प्रकार त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर आम्ही एक जे मोल्ड बनवलेले आहे त्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर अशा प्रकारे साचे आहेत आणि त्यांच्यामध्ये आपण बनवताना बघा अशा प्रकारे तिने प्रत्येक वस्तू ही म्हणजे खरं हे बारीकच काम आहे, हँडग्लोव्ज घालावे लागतात आणि प्रत्येक कलरचा हळूहळू अशा प्रकारे टाकून आपल्याला तो बनवायचा असतो. झाल्यानंतर अगदी आपल्याला समजू शकत नाही की आपण म्हणतो अरे वा किती भारी आहे, पण याला कष्टसुद्धा तेवढेच लागतात. तर प्रोसिजर थोडी अवघडच होती, सुरुवातीला थोडं कठीण गेलं पण नंतर सवय झाली आणि खूप छान छान तिने अशा प्रकारे वस्तू बनवलेल्या आहेत. आदल्या दिवशीची कामं झाली आणि पुढील दिवस उगवलेला आहे तो म्हणजे आजचा दिवस. तर आज सुतक संपलेलं आहे आणि खरंच मला खूप आनंद झाला, कारण ब तेरा दिवस झाले, तेरा दिवसापासून पूजा करू शकत नाही. बाकीची कामं आपण करू शकतो पण पूजापाठ मात्र करू शकत नाही. तर मी सकाळी सकाळी टेरेसवर आली होते, तर म्हटलं चला थोडा फेरफटका मारूया. तर झाडांना आलेली फुलं आणि सूर्यनारायण यांचे दर्शन. नंतर कॉल आला की पार्सल येणार आहे, तर आमचं पार्सल आलेलं आहे. आपण बऱ्याचदा पार्सल मागवतो, एखादी वस्तू मागवतो आणि ती एटपर्यंत आपल्याला दम नसतो आणि आल्यानंतर पण आपण ओपन करण्यासाठी किती उत्सुक असतो, कारण आपल्याला आपली जी वस्तू आलेली आहे ती कशी आहे, कशी निघते, तिची क्वालिटी, तिची आपण साईज वाईज सर्व काही बघत असतो आणि तसंच आमचं झालेलं आहे. आम्ही जे बॉक्स मागवलेले आहेत तर ते कसे निघणार आम्हाला ही चिंता होती, परंतु त्यांची क्वालिटी अगदी चांगली आहे. शेवटी आपल्या वापरण्यावर असतो, कोणतीही वस्तू असो. तर आम्हाला हे कानातले वगैरे आमचे बरेचसे वस्तू आहेत त्या ठेवण्यासाठीच खरं घ्यायचे होते. तर आम्ही असे दोन मागवलेले आहेत, कारण एक मागवायचं होतं तर एक मागवल्यावर त्याला थोडी प्राईस जास्त लागत होती आणि दोन मागवल्यानंतर थोडी कमी मिळत मध्ये मिळत होतं. तर म्हटलं चला आपण दोनच मागवूया. तर अशा प्रकारचं ते आहे. तर पुढे थोडंसं दाखवेलच तुम्हाला मी कशा प्रकारे आम्ही ते ठेवलेलं आहे.
तर आपण साईजनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतो. तर चला बघूया आता. बघा सुतक संपलेलं आहे आणि सगळं काही बदलायचं आहे, म्हणजे सगळं स्वच्छ करायचं आहे. तर माळा असो ते पडदे असो सर्व काही काढलेलं आहे आणि देवसुद्धा झाकून ठेवले होते. तर देवांची वस्त्र सर्व धुवून स्वच्छ करणार आहे. तर हे सर्व काही काम आज करायचं आहे. तर त्याकरिता मी काही याच्यामध्ये वस्तू टाकणार आहे. ते म्हणजे खायचा सोडा टाकलेला आहे आणि इथे लिक्विड घेतलेलं आहे. तर एरियलचं घेतलेलं आहे मी, कारण म्हटलं तर आता पावसाळा सुरू आहे आणि आपले जी वस्तू आहेत त्या स्वच्छ निघाल्या पाहिजेत आणि त्यांचा सुगंधसुद्धा आला पाहिजे. तर फुलं असो तर अशा प्रकारे आर्टिफिशियल फुलं, फ्लॉवर पार्ट सर्व काही स्वच्छ धुणार आहे खरं आज मी. देवांच्या ज्या माळा आहेत तर त्याकरता थोडं पाणी गरम केलं होतं, तुम्ही बघितलं असेलच, आणि थोडं गार पाणी टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे सुरुवातीला ज्या माळा आणि फुलं आहेत ते पाण्यामधून मी डीप करून घेतलेले आहेत, काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता त्यांचंसुद्धा पाणी कशा प्रकारे झालेलं आहे. कारण आपण आता हे बघा, इतर रोज तर आपण बऱ्याचशा गोष्टी झटकपटक करतोच, परंतु आता देवांना तेरा दिवस स्पर्श करायचा नव्हता, तरीसुद्धा मी झाकून ठेवले होते सर्व देव वगैरे. पण ही फुलं जी माळा आहेत आता सणासुदीचे दिवस स्वतः श्रावण महिन्यापासून जास्त प्रमाणात असतात, तर आपले बाप्पासुद्धा येणार आहे, त्यानंतर नवरात्र आहे, असे दिवाळी आहे. तर आपल्याला बऱ्याचदा वेळ मिळतो, मिळत नाही. आपण पंधरा दिवसातून, महिन्यातून अशा बऱ्याचशा गोष्टी करतच असतो. परंतु काही फुलं फालं असतात ज्या अशा आर्टिफिशियल वस्तू असतात त्यांच्याकडे बऱ्याचदा दुर्लक्षसुद्धा होत असतं. पण आम्ही देवांचं मात्र नित्यनियमाने अशा बऱ्याचशा गोष्टी ह्या करत असते. आपण अशा प्रकारे स्वच्छ जर केलं तर आपलं घरातील जी पॉझिटिव्हिटी म्हणतो ना ती पूर्ण राहते. आणि जे पडदे आहेत ते सुद्धा मी अशा प्रकारे भिजवून ठेवलेले आहेत. तर काही देवांची लाल वस्त्र होती, त्यांचा थोडाफार कलर वाटत होता जातो म्हणून, तर थोडेसे साईडला ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे बघू शकता मी सगळे भिजत घातलेले आहेत. तरी साधारणतः म्हटलं चला आपण अर्धा एक तास ठेवूया, त्यानंतर सगळे स्वच्छ करूया. तोपर्यंत पुढील अजून मला कामं जी होती ती करायची होती. तर तसे कपडेसुद्धा मी लावले होते मशीनमध्ये आणि पुढील जी स्वच्छता आहे ते म्हणजे बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे. तर आज कपडे एवढे धुवायला टाकले होते ना, तर भरपूरच कपडे निघालेले आहेत, जिकडे तिकडे कपडेच कपडे. आणि पावसामुळे तर खरं कपडे आपले लवकर सुकत नाही. कपडे तर सुकायला टाकून झाले आणि म्हटलं चला आता टेरेसवर थोडी स्वच्छता करायची होती. जेव्हा मी सकाळी आले टेरेसवर थोडी काही झाडांची पालवी तोडली होती आणि ड्रॅगन फ्रूट्स जे आहे त्याचं फुल बघू शकता अशा प्रकारे गळून पडलं. आणि बाकीच्या ज्या फांद्या आहेत त्यांनासुद्धा मी बरेचसे अशा प्रकारे कळ्या आलेल्या दिसल्या मला. आणि म्हटलं चला आता आपण आपलं हे झाड अगदी छान झालेलं आहे आणि यावेळेस मात्र आपल्याला जास्त प्रमाणामध्ये ड्रॅगन फ्रूट्स खायला मिळतीलच आणि खरंच मिळायलाच पाहिजे, कारण मेहनत पण तेवढीच आहे ना. तर त्यानंतर जी गार्डनमधील बघा तुम्ही सकाळी बघितली असेल फुलं किती टवटवीत होती, आता बघा कशी कोमजलेली आहे.
तर दुपारून अशा प्रकारे ऊन पडलं ना तर उन्हामुळे काय झालं, बरीचशी झाडं ही थोडी सुकून सुकल्यासारखी होतात, कारण मातीतील जो पा ओलापणा आहे तो सुकून जातो आणि झाडं जी पालवी असतात ना, को कोवळी म्हणतो आपण, ती थोडी नाजूक असतात, त्याच्यामुळे लवकरच खराब होतात. आणि झाडांवर जी काही फुलं पडलेली होती, निर्माल्य म्हणतो आपण, कारण तेरा दिवसांमध्ये मी फुलं तोडत नव्हती झाडांची, तर ती अशाच प्रकारे झाडांवर पडून राहायची, तर तीसुद्धा मी काढली. कारण काय होतं, आपण इन्फेक्शन म्हणतो किंवा बुरशी म्हणतो ना, त्या प्रकारचं येत असतं. त्याच्यानंतर कारल्याच्या वेलाला बघू शकता, इथे कारले आलेली आहेत. आता बघेल मी दोन तीन दिवसानंतर यांना तोडणारच आहे, कारण छान त्यांची वाढ पण मस्त होते आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे लागलेले आहेत. हा वेलसुद्धा मी काही दिवसांपूर्वी वरती म्हणजे चढवला, कारण तो आपाप उगलेला होता. म्हटलं असू द्यावं, कारण याला कारले नक्कीच येतील. जास्वंदाची झाडंसुद्धा भरपूर लावलेली आहेत आणि बघू शकता अशा प्रकारे केर निघाला. आणि जी काही वस्त्र फुलं धुतलेली आहेत ती मी अशी टेरेसवर सुकायला टाकलेली आहे. पावसामुळे काय व्हायचं, मला टेरेसवर यायला थोडं मागे पुढेच करायची, कारण पावसात भिजलं की आपण सर्दी होते, कुठे काय होतं म्हटलं तर. आता पाऊस थांबला होता आणि ऊनसुद्धा छान पडलेलं होतं. तर काही झाडांची छाटणी केलेली आहे. जास्वंदाच्या खाली जी झाडं आहेत त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी झेंडूलासुद्धा कळ्या आलेल्या आहेत, ते सुद्धा चांगल्या प्रकारे ग्रोथ व्हावी. आणि गुलाबाच्या फांद्यासुद्धा कट केलेल्या आहेत, कारण फुलाचा बहर येऊन गेलेला आहे. तर काही बरीचशी झाडं जी असतात ती विनाकारण पसरतात, तर आपण त्यांनासुद्धा वेळच्या वेळी अशा प्रकारे कट करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि गुलाबाला जर भरपूर फुलं यायला पाहिजे असं जर वाटत असतं तर आपण फुलं आल्यानंतर त्यांचीसुद्धा कटिंग करावीच लागते, कारण काही काही फांद्या ह्या खराब झालेल्या असतात. तर अशा प्रकारचं आजचं हे थोडंफार मी इथे कामसुद्धा केलेलं आहे. तर झाडाला तुम्ही फुलं बघू शकता अशा प्रकारे आलेली आहेत. आणि गुलाबाचे सुद्धा आता फुलांचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण मागे भरपूर फुलं यायची. आता आता तर कटिंग तर आज केली आहे, तुम्ही बघू शकता अजून काही दिवसानंतर तुम्हाला अशीच बरीचशी फुलं या झाडाला बघायला मिळतीलच. बापले जेव्हा बाप्पा येतील ना तेव्हा नक्कीच आमचं हे झाड खूप फुलांनी बहरलेलं असेल. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे लोटस जे लावलं होतं, मी आता मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं लोटस लावण्याची प्रोसिजर मी कशा प्रकारे केलेली आहे. तर त्याची ग्रोथसुद्धा अगदी छान झालेली आहे आणि असं वाटतं की यावर्षी नक्कीच फुल लागायला पाहिजेलच. तर ही जी झाडं आहेत बघू शकता, यांनासुद्धा बारीक बारीक छान छान मणी म्हणा, फुलं म्हणा, सर्व झाडं अशी पावसामुळे काय झालेली आहे, हिरवीगार आणि प्रसन्न मन करणारे झालेले आहे.
पावसाळ्यातील स्वच्छता करता करता म्हटलं जरा थोडीफार टिप्स देऊया. तर बघू शकता अशा प्रकारची सुद्धा झाडं तुम्ही लावू शकता या पावसाळ्यामध्ये. तर ही पानफुटी आहे, तर त्यालासुद्धा छान मुळं आलेली आहे पानांना. आणि तुम्हाला मा आता दाखवलं मी थोड्या वेळाआधी, तर ते सुद्धा अगदी छान अशा प्रकारे पसरतं. तर तुम्ही ही फांदीपासून सुद्धा लावू शकता, त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे मुळं येतात. तर पावसाळ्यामध्ये अशी बरीचशी झाडं आहेत ती आपण कटिंग्सद्वारे किंवा छोट्या मोठ्या फांद्याद्वारे सुद्धा ते ग्रो करू शकतो. तर निंबाचं झाडसुद्धा बघू शकता अगदी छान झालेलं आहे. जास्वंदाची झाडं जी काही मी मागच्या दोन तीन महिन्यांमध्ये कटिंग केली होती झाडं, ती अगदी छान हिरवीगार आणि मोठी झालेली आहेत. त्यांना रोजच्या रोज भरपूर फुलंसुद्धा लागतात. कर्दळीचं झाड असो अथवा ब्रह्मकमळाचं असो, कोणतेही झाड माझ्याकडे सर्व प्रकारची झाडं तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. आणि ज्यांना खरं गार्डनविषयी आवड असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगावं. मी थोडीफार माहिती देत जाईल की तुम्हीसुद्धा कमी जागेमध्ये कशाप्रकारे झाडं वगैरे लावू शकता. तर आज बघू शकता अशा प्रकारे थोडीफार भाजीपाला निघालेला आहे. तर पूजेकरता दुर्वा तोडलेल्या आहेत आणि आंब्याची पानं, तांदुळक्याची भाजी निघालेली आहे आणि त्यामध्ये तुम्ही फुलं बघू शकता अशा प्रकारची फुलं निघालेली आहेत. थोडाफार पुदिना तोडलेला आहे, थोडा कढीपत्ता, थोडे वालच्या शेंगा, अशा प्रकारे थोडंफार तर निघतच असतं. आपल्या घरचं म्हटलं का खूप वेगळं वाटतं ना. तर आता बघू शकता अशा प्रकारे पडदा स्वच्छ धुवून झाला होता, तो लावून झालेला आहे आणि देवघराची सुद्धा स्वच्छता इथे करून झालेली आहे आणि पूजासुद्धा झालेली आहे. आता बघू शकता आज मी जे चौरंग आहे त्याच्यावर थोडं वस्त्र वेगळ्या प्रकारे टाकलेलं आहे. माझं नेहमी व्हाईट असायचं, तर हे थोडंसं असं गोल्डन टाईप आहे. आणि आणखी एक आज वस्तू आलेली आहे, तर तुम्हाला आता तीसुद्धा पुढे बघायला मिळेलच. तीसुद्धा मला कधीची घ्यायची होती आणि योगायोग असा आहे की ती आज आली आणि खरं तर मला आजच त्या वस्तूची पूजा करायची होती, पण काय झालं आज तुम्ही बघितलं मी किती कामं केलेली आहेत. तर हे जे आहे तिरुपती बालाजी यांचं हे मोल्ड असलेलं चिन्ह चिन्ह असलेलं आहे, यावर पादुकासुद्धा आहेत. अगदी छान क्वालिटीचं निघालं. तर आता बघू एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेलच मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे. त्यानंतर जे ऑर्गनायझर मागवले होते मी, तर हे बघा असे कानातले आम्ही काही दिवसांपूर्वी ठेवलेले होते, काही अशा बॉक्सेसमध्ये सुद्धा होते, पण म्हटलं खूप सारे ठेवण्यापेक्षा कमी जागेमध्ये कमी याच्यात आपण कशा प्रकारे ठेवू शकतो. तर यामधून आम्ही ते काढलेले आहेत आणि जे नवीन ऑर्गनायझर मागवले त्यामध्ये अशा प्रकारे शिफ्ट केलेले आहेत. तर तुम्हाला माझा जो आजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आणखी काही नवीन नवीन व्हिडिओज बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगत चला, मी नक तो बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.